ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
RG मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने 1 जानेवारी 2024 रोजी भीमा कोरेगाव 206वा शौर्य दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून बुद्धवंदना घेऊन गोरगरीब, बेघर व गरजू लोकांना चादर वाटप करून 500 शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे उपअभियंता Avinash Waghmare, advocate Shashank Sable, advocate Vineet Kumar Gaikwad, police Naik Sachin Babar, Rohan Dhaware, Bharat Gaikwad, don Shivsharan, Swabhimani RG कंपनीचे संस्थापक पिंटू ढावरे, उत्सव अध्यक्ष आदर्श सरतापे, प्रवीण गायकवाड व सर्व स्वाभिमानी RG कंपनीचे कार्यकर्ते व सर्व उपस्थित होते.
1 जानेवारी शौर्य दिनाचं औचित्य साधून गेल्या 8 वर्षापासून सोलापूर शहरामध्ये RG मागासवर्गीय सेवा संस्थेच्या माध्यमातून एक मायेची ऊब म्हणून गोरगरीब, बेघर, अनाथ लोकांना चादरी वाटप करत असतो. भीमा कोरेगाव दिनाचं जे 500 शूरवीरांनी जी पराक्रम गाजवला होता, त्यांना मानवंदना देण्यासाठी गेल्या 10 वर्षापासून आज RG मागासवर्गीय सेवा संस्थे माध्यमातून सोलापूर शहरामध्ये आम्ही सातत्यानं गरजू लोकांना नेहमीच काही ना काही उपक्रम करत असतो. आणि आज ज्यांची प्रमुख उपस्थिती लागली ते आमचे महानगरपालिकेचे अभियंता वाघमारे साहेब, जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस नायक सचिन बाबर साहेब, शीतल शिवशरण साहेब, रोहन ढावरे साहेब, भारत गायकवाड साहेब व नेहमी आमच्या संस्थेला मार्गदर्शन असणारे आमचे ॲडव्होकेट विनीत कुमार गायकवाड साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. तरी येणाऱ्या भविष्यकाळामध्ये 1 जानेवारी शहर दिनानिमित्त आणि काय उपक्रम राबवता येतील ते आम्ही राबवू, एवढंच मी ग्वाही देतो आणि माझं वाढतो म्हणून संपवतो. जय भीम. नितीन.
बस. प्रथमतः सर्व शहरवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहेत बाबासाहेब पुतळ्याच्या जवळ. या ठिकाणी RG बहुउद्देशीय स्वाभिमानी संघटना यांच्या वतीने जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी थंडीच्या दिवसामध्ये त्यांना कंबळ वगैरे चादर हे भेट दिलेले आहे. आजच्या या दिवसामध्ये थंडीचे दिवस वाढल्यामुळे गरिबांना थंडी वाजते, त्यांची त्यांनी पूर्ण काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल माझ्या त्यांना शुभेच्छा.
सर्वांना जय भीम. आज नूतन वर्ष 2024 या निमित्त सर्वांना प्रथमतः नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व तसेच भीमा कोरेगाव शौर्य दिन निमित्त सर्वांनाही, सर्व भीमसैनिकांना देखील हार्दिक शुभेच्छा. आज रोजी RG स्वाभिमानी RG company यांच्यातर्फे आज गोरगरीब गरजू लोकांना मायेची ऊब म्हणून चादर वाटपचा कार्यक्रम आमचे मोठे बंधू पिंटू आप्पासाहेब डावरे यांच्या माध्यमातून आज रोजी इथं संपन्न होत आहे. तरी या पिंटू आप्पा डावरे यांच्या सामाजिक कार्याला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. आज RG मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे 1 जानेवारी शौर्य दिनाचे औचित्य साधून गोर गरजू गरीब ज्यांना राहण्यासाठी छत नाही असे रस्त्यावर गरजू झोपत असतात, त्यांना या आपल्या डिसेंबर जानेवारीमध्ये कडाक्याची थंडी पडलेली असते, त्यांना एक मायेची ऊब म्हणून हा कार्यक्रम आम्ही गेले 7 वर्ष पार पाडत आहोत. पिंटू आप्पासाहेब डावरे यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी सर्वांना गोरगरजूंना या ठिकाणी चादर वाटपाचा कार्यक्रम करतो व या ठिकाणी आपले सर्व प्रमुख पाहुण्यांचे आमच्या संस्थेला येऊन मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानतो. जय भीम.